बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण सोळावे. राजसूय यज्ञाचं निमंत्रण घेऊन स्वतः नकुल आला होता. पितामह महाराज धृतराष्ट्र, महात्मा विदूर, आचार्य द्रोण, कृपाचार्य, माता गांधारी या सर्वांना भेटून त्यानं धर्मराजाचा निरोप सांगितला. त्यांचं क्षेमकुशल विचारलं. दुर्योधनाची भेट घेऊन त्यालाही यज्ञाला ये म्हणून विनंती केली. तो म्हणाला ते खरंच होतं. पांडवांचा राजसूय यज्ञ हे कुरूंच्या घरचंच कार्य होतं. त्याचा लहान भाऊ सहदेव आपल्या मामाला निरोप द्यायला मद्र देशाला गेला होता. स्वतः अर्जुन द्वारकेला गेला होता, तर भीम यज्ञासाठी लागणाऱ्या सर्व व्यवस्थेत मग्न होता. आर्यावर्ताचा भावी सम्राट युधिष्ठिर आणि त्याची पट्टराणी द्रौपदी हे दोघं दानधर्म आणि व्रतवैकल्य यात गुंतले होते. पांडवांचे संबंध जोडायला देशोदेशींचे राजेही तेवढेच उत्सुक झाले होते. कृष्णाची भगिनी सुभद्रा हिचा विवाह अर्जुनाशी झालेला होताच. याशिवाय नागकन्या उलुपी, मणिपूरचा राजा चित्रवाहन याची कन्या चित्रांगदा यांच्याशीही त्याचे विवाह झाले होते. त्याच काळात शिबिराजा गोवासन यानं आपली कन्या देविका युधिष्ठिराला दिली. काशीराजानं आपली कन्या बलंधरा भीमाला दिली. मद्रराज शल्याचा भाऊ द्युतिमान यानं आपली कन्या विजया सहदेवाला देऊन जुन्या नात्याला नवा उजाळा दिला. तर चेदी देशाचा राजा शिशुपाल यानं आपली कन्या करेनुमती हिचा विवाह नकुलाशी घडवून आणला. द्रौपदीखेरीज आपल्या त्या राण्यांपासून त्यांना पुत्ररत्नही प्राप्त झाली होती. पांडवांच्या यशाची चढती कमान पाहून समाधानी झाले पितामह राजसूय यज्ञाला जाणार हे वेगळं सांगायची गरजच नव्हती. महात्मा विदूर, द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा हेही सगळे जाणार यात शंकाच नव्हती. सर्वांनी निघायची तयारी केलेली पाहून दुर्योधनाचा नाईलाज झाला. महाराजाही वरवर का होईना पांडवांचं कौतुक करत होताच. तेव्हा कर्ण, दुःशासन आणि शकुनी यांना सोबत घेऊन दुर्योधन इंद्रप्रस्थ नगरीला निघाला. ज्येष्ठांपैकी राहता राहिला फक्त महाराजा धृतराष्ट्र. अंधपणामुळे त्याला कुठं जाणं शक्यच नव्हतं. मी तिथं जाऊन काय पाहणार असं म्हणून तो हस्तिनापुरातच राहिला.
कृष्णाच्या व्यक्तिमत्वाविषयी कर्णाला नेहमीच एक गूढ आकर्षण वाटतं. हा कृष्ण म्हणजे नेमका आहे तरी कसा हेच समजत नाही, पण तो मोठा धोरणी आहे हे निश्चित. महाराजानं पांडवांना खांडववनाचं राज्य दिल्यावर कुंतीला भेटायला म्हणून तो हस्तिनापुरात आला आणि पांडवांना पुढे घालून खांडववनात घेऊन गेला. खांडववनातील नागलोक, तिथं वावरणारे हिंस्त्र पशु आणि प्रतिकूल निसर्ग यापुढे त्यांचा टिकाव लागणार नाही असं दुर्योधनाला वाटत होतं. परंतु सर्व परिस्थितीवर मात करून त्याने आपलं स्वतंत्र राज्य निर्माण केलं होतं. ते सारं घडलं ते श्रीकृष्णामुळे. मथुरा नगरीतल्या बंदीशाळेत जन्म घेऊन गोकुळात नंदराजाच्या घरी बालपण घालवणारा श्रीकृष्ण, अल्पवयातच कंसाला ठार करणारा श्रीकृष्ण, जरासंधाच्या भीतीनं थेट पश्चिम समुद्रापर्यंत पळ काढून तिथं यादवांचं स्वतंत्र राज्य स्थापन करणारा श्रीकृष्ण, आत्या कुंतीसाठी पांडवांचा हितचिंतक होऊन खांडवनात इंद्रप्रस्थ नगरी वसवणारा श्रीकृष्ण, भीमाच्या हातून जरासंधाचा वध घडवून आणणारा श्रीकृष्ण. कृष्णाची अशी कितीतरी रूपं कर्णाला आठवत होती. राजसूय यज्ञाच्या निमित्तानं श्रीकृष्णाची भेट होणार याचा त्याला आनंदच झाला. देशोदेशींचे कित्येक राजे आणि अभ्यागत इंद्रप्रस्थ नगरीत येऊन दाखल झाले. उत्तरेला हिमालयापलीकडे असलेल्या केकय देशाचा राजा विंद याच्यापासून दक्षिण समुद्रकिनाऱ्यावरील पांड्य राजा मलयध्वज याच्यापर्यंत आणि पश्चिमेकडील सिंधू सैवीर देशाचा राजा जयद्रथ याच्यापासून पूर्वेकडील किरांतांचा राजा भगदत्त याच्यापर्यंत कित्येक राजे पांडवांच्या राजसूय यज्ञासाठी आलेले होते. अभ्यागतांच्या व्यवस्थेसाठी कित्येक महाल आणि वाडे नव्यानं बांधण्यात आले होते. इंद्रप्रस्थ नगरीचे प्रशस्त मार्ग निमंत्रितांनी आणि अभ्यागतांनी नुसते फुलून गेले होते. यमुनेचा विस्तीर्ण काठ हत्ती, घोड्याने आणि माणसांनी गजबजून गेला होता. यमुनेकाठी वसवण्यात आली इंद्रप्रस्थ नगरी खरोखरच अत्यंत नयनरम्य आणि प्रेक्षणीय दिसत होती. राजा युधिष्ठिराचा महाल नगरीच्या मध्यभागी होता. सूर्यापासून निघाल्या किरणांप्रमाणे नगरातील प्रत्येक मार्ग राजमहालापासून बाहेर पडला होता. रस्त्यांच्या दुतर्फा मनोहर वृक्षराजी बहरली होती. कित्येकांना पहिल्यांदाच अशी सुंदर नगरी पाहायला मिळत होती. कित्येक लोक तेवढ्यासाठीच यज्ञाला आले होते. सर्वांचं मुख्य आकर्षण ठरली होती ती मयासुरानं बांधलेली मयसभा. मयसभेच्या मध्यभागी सुवर्ण कमळांची पुष्करणी होती. तिच्यात शुभ्र हंस पोहत होते. पुष्करणीच्या चारही बाजू मोत्यासारख्या शुभ्र संगमरवरानं बांधलेल्या होत्या. त्यामुळं पुष्करणीच्या स्फटिकवत जळात पोहणारे अनेक प्रकारचे मासे दुरूनही स्पष्ट दिसत होते. पोहणारे ते हंस आणि मासे डोळ्यांनी दिसत होते, म्हणूनच त्या पुष्करणीत पाणी आहे असं म्हणायला जागा होती. अन्यतः शुभ्र संगमरवरी जमीन समजून कोणीही सहज पाय ठेवला असता, इतका त्या पुष्करणीचा तळ स्पष्ट दिसत होता.
संपूर्ण मयसभा अनेक प्रकारच्या वृक्षांनी वेढली होती. त्या वृक्षांच्या झिळमिळ सावल्या मयसभेच्या भिंतीवर खेळत होत्या. भोवती फुललेल्या वाटिकातूनही कितीतरी प्रकारची फुलं उमलली होती. त्यांच्या सुवासानं मयसभेचा संपूर्ण परिसर दळवळत होता. मयसभेचं बाह्यरूप जेवढं देखणं होतं तेवढंच तिचं अंतरंगही नाना चमत्काराने परिपूर्ण होतं. मयसभा पाहून आलेले लोक एकमेकांना तेथील चमत्कारांचे वर्णन सांगत आणि ते सांगता सांगता आपण कसे फसलो हे आठवून स्वतःशीच हसू लागत. अशी ही मयसभा एकदा तरी पाहावीच असं कर्णालाही वाटत होतं. परंतु पितामह भीष्माने राजसूय यज्ञाच्या तयारीत दुर्योधनासह सर्वांनाच गोवून टाकलं. स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी कामं वाटून दिली. प्रत्येकाला काही ना काही काम देण्यात आलं. यज्ञात बळी देण्यासाठी लागणारी पशु पुरवायची व्यवस्था दुःशासनावर सोपवण्यात आली. आलेल्या नजराण्यांची मोजदाद आणि त्यांची व्यवस्था ठेवायचं काम दुर्योधनावर सोपवण्यात आलं. भोजन व्यवस्थेची संपूर्ण जबाबदारी श्रीकृष्णानं स्वतःकडे घेतली होती. त्याच्या नेतृत्वाखाली शतावधी वाढपी वाढायचं काम करत होते. सहस्रावधी लोक सोन्याच्या ताटात जेवत होते. कर्णाला मात्र पितामहाने कुठलंच काम सांगितलं नाही. सांगितलं नाही की सांगायची त्यांची इच्छा नव्हती तेच कळलं नाही. तो आपला परक्या अभ्यागतासारखा इकडे तिकडे वावरत होता. कधी दुर्योधनासोबत दिसत होता तर कधी दुःशासनासोबत बळी देण्यासाठी लागणाऱ्या पशूंची मोजदाद करीत होता. प्रत्यक्ष राजसूय यज्ञाचा दिवस उजाडला. तुपाच्या आहुतींच्या वासानं आणि धुरानं इंद्रप्रस्थ नगरीचा आसमंत कोंदाटून गेला. त्या भव्य यज्ञमंडपात महाराणी द्रौपदीसह सिंहासनावर बसल्या युधिष्ठिराच्या मस्तकावर सप्तनद्यांच्या पवित्र जलाचा अभिषेक करण्यात आला. सुवर्ण सिंहासनाच्या दोन्ही बाजूला उभे असले भीम आणि अर्जुन सम्राट युधिष्ठिराला चौऱ्या ढाळू लागले. नकुल सहदेव सम्राटाची आज्ञा ऐकण्यासाठी समोर उभे राहिले. भरतभूमीतील समस्त क्षत्रिय राजांच्या साक्षीने युधिष्ठिर सम्राट झाल्याची घोषणा करण्यात आली. तो विधी पार पडता सम्राट युधिष्ठिर देशोदेशीहून आलेल्या नजराण्यांचा स्वीकार करायला उभा राहिला. नजराण्या दाखल आलेल्या प्रत्येक वस्तूला सम्राटाचा स्वीकृतीदर्शक हस्तस्पर्श झाल्यावर ती दुर्योधनाकडे सुपूर्द करण्यात येत होती. शतानिक, मदिराक्ष हे दोघे बंधू आणि ज्येष्ठ पुत्र श्वेत यांच्यासह राजसूय यज्ञासाठी आलेला मत्स्य देशाचा राजा विराट यानं सुवर्णमालाने युक्त असे दोन सहस्र हत्ती सम्राटाला भेट म्हणून दिले. किरातांचा राजा आणि पांडुराजाचा मित्र भगदत्त यानं हत्ती, जातिवंत अश्व आणि दास दासी यांच्यासह रत्नमानक, उत्तम सुगंधी वनस्पती, मृगाजीन आणि आपल्या कामरूप देशात निर्माण होणारं उत्कृष्ट हस्तिदंत दिला. याखेरीज मुद्दाम तयार करून घेतलेली हस्तिदंती मुठीत जडवलेली खडग त्यानं सम्राट युधिष्ठिराला भेट दिला.
कोसल नरेश बृहद्बल यानं चौदा सहस्र उत्तम अश्व दिले. पांचाल देशाचा युवराज धृष्टद्युम्न यानं चौदा हजार दास त्यांच्या बायका मुलांसह अर्पण केले. सिंधराज जयद्रथानं सुवर्णमाला घातलेले पंचवीस हजार उत्तम अश्व युधिष्ठिराला भेट दिले. कलिंगराज चित्रांगदानं उत्तम प्रकारच्या मणिरत्नांची भेट सम्राट युधिष्ठिराला सादर केली. ताम्रलिप्तीच्या राजानं उत्तम रेशमापासून तयार केलेली अगणित वस्त्र अर्पण केली. कांबोज देशाचा राजा सुदक्षिण यानं उत्तम प्रतीचे तीनशे अश्व, उंट, अगणित लोकरी वस्त्र आणि मृगचर्म दिले. हिमालयातून आलेला तांगण जमातीचा राजा सुबाहू यानंही लोकरी वस्त्र आणि हिमालयात सापडणाऱ्या सोन्यापासून तयार केलेल्या सोन्याच्या लगडी आणि बहुमूल्य सुवर्णालंकार भेट दिले. सिंहल द्वीपच्या राजानं निवडक समुद्री शंख सम्राटाला दृष्टीपूत केले. पांड्य राजा मलयध्वज यानं मलय पर्वतातील सुगंधी चंदनाचे शहाण्णव भारे अर्पण केले. शिवाय तितकेच उत्तम प्रकारचे शंख दिले. चोल, केरल या देशाच्या राजांनी मोती, वैदुर्य आणि चित्रक या नावाची अनमोल रत्न अर्पण केली. ते अगणित नजराणे स्वीकारताना आणि त्यांची मोजदाद ठेवताना दुर्योधनाचे हात दुखून आले. अजूनही कित्येक राजे आणि देशोदेशहून आलेले सार्तवाह सम्राटाच्या भेटीसाठी तिष्ठत उभे होते. काश्मीरच्या राजानं नाना प्रकारचा उपहार सामग्रीसह आपल्या देशातील रसाळ व मधुर अशा द्राक्षांचे घोस आणले होते. हिमालयात वास्तव्य करणारा खस, दरद या जमातींच्या राजांनी उत्तम प्रकारच्या मधाचे हंडे आणले होते. अनर्त देशातील भरुकच्छच्या सार्तवाहानी लांब सडक केसांच्या एक हजार देखण्या दासी आणल्या होत्या. याशिवाय हिमालयात व्यापार करणारी कुलिंद सार्तवाह, पंचनद प्रदेशापलीकडील यवन राजे असे कित्येक लोक सुमारे तीन खर्व सुवर्ण निष्क घेऊन उभे होते. अनेकांना गर्दीमुळे प्रवेश मिळत नव्हता. सर्वांनी आणलेल्या नजराण्यांचा स्वीकार केल्यानंतर युधिष्ठिरानंही अमाप धनसंपत्तीचं दान केलं. त्या दिवशी इंद्रप्रस्थ नगरीत आलेला कोणीही याचक असंतुष्ट राहिला नाही. हे सर्व औपचारिक विधी संपन्न झाल्यानंतर सम्राट युधिष्ठिर उपस्थित अभ्यागतांच्या पाद्यपूजेसाठी सिद्ध झाला. सर्वप्रथम कोणाची पूजा करावी हा संभ्रम त्याच्या मनात होताच. विद्वत्तेचे मुकुटमणी महर्षी व्यास, द्रोणाचार्य, कृपाचार्य यांच्यासारखे विद्वान आचार्य, पितामह भीष्म यांच्यासारखे ज्येष्ठ कुरुश्रेष्ठ, यांच्याखेरीज महाराजा द्रुपद, महाराजा शल्य असे कितीतरी वयोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध राजे त्या सभेत उपस्थित होते. युधिष्ठिराची ती संभ्रमावस्था ओळखून पितामह म्हणाले, पुत्र युधिष्ठिर, द्वारकाधीश कृष्णाचं आगमन ही आम्हा कुरूंच्या दृष्टीनं सन्मानाची आणि आनंदाची घटना आहे. अग्रपूजेचा मान कृष्णाला द्यावा अशी माझी सूचना आहे.
ती सूचना करून पितामह भीष्माने जणू युधिष्ठिराच्या मनातले विचारच बोलून दाखवले होते. पितामहांची सूचना त्याला आज्ञेसारखी शिरसावंद्य होती. हाती जलकुंभ घेऊन उभ्या असल्या सहदेवाला त्यानं संकेत केला. कृष्णाच्या पायावर पाणी घालण्यासाठी सहदेव पुढे झाला. क्षत्रियांच्या या सभेत एका हीन कुलोत्पन्न गुराख्याचा सन्मान खासा न्याय आहे. अधम माणसं इतरांनाही अधमपणाचा सल्ला देतात, यात आश्चर्य ते कोणतं? सल्ला घेणारा, तो देणारा आणि ज्याचा सन्मान होतो आहे तो हे सारच अधम असल्यावर असंच घडणार. चेदी देशाचा राजा शिशुपाल आसनावरून उठून त्वेषानं म्हणाला. ते दृश्य त्याला असह्य झालं होतं. संतप्त झाला शिशुपाल मोठमोठ्यानं गरजू लागला. युधिष्ठिर, याचकांना दान देताना तू तुझी अक्कलही देऊन टाकली आहेस की काय? या सभेत कितीतरी पात्र लोक उपस्थित असताना तुला हा अविचार सुचला तरी कसा? आमच्यासारख्या क्षत्रिय राजांना इथं बोलावून आमचा असा अपमान करायचं काय प्रयोजन आहे? आमचा अपमान करण्यासाठीच का तू आम्हाला इथं बोलावला आहेस? तुला हे धाडस तरी कसं झालं? अरे, एका यत्किंचित गुराख्याला हा सन्मान बहाल करताना त्याची कोणती थोरवी तू पाहिलीस? तुला वयाचा मान राखायचा असेल तर इथं राजा द्रुपद आहे, तुझे गुरु द्रोणाचार्य आहेत, कुलगुरू कृपाचार्य आहेत, महर्षी व्यास आहेत. पाहिजेस तर हा थेरडा भीष्म आहे. मूर्ख असला तरी तो वयानं मोठा आहे आणि शिवाय तुझा आजोबा आहे. या सर्वांना डावलून त्या गुराख्याचा हा सन्मान कशासाठी? अरे, तो धड आर्य क्षत्रिय तरी आहे का? त्याचा बाप वसुदेव उग्रसेनाचा साधा सेवक होता. सन्मान स्वीकारणाऱ्यांनीही स्वतःची योग्यता पाहूनच तो स्वीकारावा. लोणी चोरून खाल्लं म्हणून ते आपल्यासाठीच काढून ठेवलं होतं असं कुत्र्यानं समजू नये. तू सामर्थ्य आणि पराक्रमाची पूजा करणार असशील तर अश्वत्थामा, दुर्योधन यांच्यासारखे महारथी वीर इथं उपस्थित आहेत. जरासंधासारख्या बलशाली योद्ध्याला पराभूत करणारा महारथी कर्ण इथं उपस्थित आहे. पण त्या जरासंधाच्या भीतीनं द्वारकेला पळून गेल्या एका गुराख्याला हा सन्मान बहाल करून तू आम्हा क्षत्रियांचा घोर अवमान केला आहेस. आर्यधर्म पायदळी तुडवला आहेस. तू अजून तरुण आहेस, अल्पमती आहेस, क्षत्रिय रीतिरिवाजांविषयी अनभिज्ञ आहेस. पण तुला तरी आर्यधर्म कुठला माहीत असणार म्हणा. या भीष्मासारखा मूर्ख थेरडा तुझा सल्लागार असल्यावर असंच घडणार. इथं बोलावून तू आमचा अपमान केला आहेस. सम्राटपद धारण करून तू असल्या अधर्माचीच तळी उचलणार असशील तर आम्ही तुझ्या सम्राटपदाला भीक घालत नाही.
असला अधर्म पाहून ज्यांची दातखीळ उचकटत नाही त्या जीभ असून मूक झालेल्या षंडांचा मी धिक्कार करतो. आर्य धर्म जाणणाऱ्यांनी तरी इथंपर या सभेत बसू नये हेच खरं. आम्ही सारे आर्य क्षत्रिय तुझ्या या यज्ञमंडपाचा त्याग करतो. चला चला. यज्ञ मंडपात उपस्थित असलेल्या क्षत्रिय राजांना आवाहन करून स्वतः शिशुपाल बाहेर निघाला. त्याच्या वक्तव्यानं उत्तेजित झालेले काही सभाजन आसन सोडून उभे राहिले आणि बाहेर निघाले. युधिष्ठिर धावत जाऊन शिशुपालाची विनवणी करू लागला. राजन, असं म्हणू नकोस. पितामहांसारखे धर्मज्ञ इथं उपस्थित असताना चुकीचं घडणार नाही. त्याची समजूत घालू नकोस युधिष्ठिर. पोरकट बुद्धीच्या माणसाला कृष्णाची थोरवी काय करणार? भीष्म म्हणाले. शिशुपालानं केलेला तो औचित्यभंग पाहून सहदेवाचा शीघ्रकोप जागा झाला. तो म्हणाला, पांडवांचा सखा कृष्ण या सन्मानाला पात्र नाही असं म्हणणाऱ्यानं पुढे यावं. त्याचं मस्तक ठेचून पायाखाली तुडवतो. सभेत भीषण शांतता पसरली. प्रत्येकाच्या मनात आता शिशुपाल आणि सहदेव यांच्यात युद्ध सुरू होतं की काय अशी आशंका निर्माण झाली. परंतु युधिष्ठिरानं सहदेवाला शांत केलं. शिशुपाल तेवढ्याच मोठ्या आवाजात पुन्हा गरजला, क्षत्रिय राजांचा इथं असाच अवमान होणार असेल तर आम्ही का थांबावं? तुम्हा पांडवांनी मांडलेला हा अधर्म आम्हाला मान्य नाही. सभेत उपस्थित असले काही क्षत्रिय राजे शिशुपालाची री ओढून त्याच्या बाजूने बोलू लागले. पितामह, असहाय्यपणे युधिष्ठिर म्हणाला. आता यज्ञ कसा पार पडणार म्हणून तो सचिंत झाला होता. त्या कुत्र्यांना असंच भुंकत राहू दे. पुत्र युधिष्ठिर, तुझा यज्ञ व्यवस्थित पार पडेल, तू निश्चिंत राहा. पितामह म्हणाले. अरे थेरड्या भीष्मा, तुला अक्कल तरी कधी येणार आहे? एका आंधळ्यानं मार्गदर्शनासाठी दुसऱ्या आंधळ्याचा हात धरावा तसं या कुरूंचं झालं आहे. पण तुझ्या मूर्खपणाला आम्ही फसणार नाही. कृष्णाची थुरवी युधिष्ठिरालाच सांग, त्यालाच ती खरी वाटेल. लोक तुला सद्गुणांचा पुतळा समजतात, पण तुझं खरं स्वरूप मी सांगतो. सिंहाच्या दातात अडकल्या मांसाचे तुकडे खाऊन जगणाऱ्या भुलिंग पक्षासारखा तू एक क्षुद्र क्षुद्र जीव आहेस. काशीराजाच्या रूपवती मुली जिंकून त्या दुसऱ्याला दान करणारा तुझ्यासारखा शंड तूच. तुझं हे ब्रह्मचर्याचं सोंग म्हणजे शंडपणा लपवायचं कारस्थान आहे.
पुत्रप्राप्तीसाठी तुझ्या भावजईंना दुसऱ्याशी संभोग करावा लागला, यात तुझं रे काय राहिलं? जरासंधाला कपटानं ठार करणारा कृष्ण तुला थोर वाटतो आणि तुझ्यासारख्या मूर्खाला पांडव थोर समजतात. अरे त्या गवळ्याची थोरवी कोणाला सांगतोस? हे यादव कुठले आले आहेत आर्य? यांना कोणी मुली देत नाही म्हणून ते मुलींना पळवून नेतात. त्यानं स्वतः रुक्मिणी कशी पळवली? अवंतीच्या राजाची मुलगी कशी नेली? जी बावर शिशुपाल! गदा घेऊन शिशुपालावर धावून जात भीम गरजला, परंतु भीष्मानी मध्ये पडून त्याला आवरलं. युधिष्ठिराकडे पाहत भीम मागे सरकला. सोड, सोड त्याला भीष्मा. एवढीच त्याची माझ्या हातून मरायची इच्छा असेल तर मी ते आत्ताच पूर्ण करतो. कृष्णा, तुलाही मी युद्धाचं आव्हान देतो. माझ्यासारख्या क्षत्रिय राजाच्या हातून मरण येणं हे तुझं भाग्यच ठरेल. सहदेवाच्या आणि भीमाच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना शांत करत कृष्ण म्हणाला, सभाजन हो, आते भाऊ म्हणून मी आजवर याच्या अनेक अपराधांकडे दुर्लक्ष केलं आहे आणि वेळोवेळी त्याला क्षमाही केली आहे. परंतु हा फार नीच आहे, फार नीच आहे. त्याला त्याच्या अपराधाची शिक्षा मिळालीच पाहिजे. वेषांतर करून यानं अक्रूराच्या पत्नीवर बलात्कार केला. कुरुष राज्याची वाग्दत्त वधू उज्जैनची राजकन्या भद्रा हिच्यावरही यानं बलात्कार केला. त्या अपराधाबद्दल त्याच वेळी त्याला ठार करायला पाहिजे होतं. परस्त्रीचा अभिलाष धरणाऱ्या या नीचानं माझी पत्नी रुक्मिणी हिच्याशी विवाह करायचा घाट घातला होता. आत्ताच त्यानं तिच्याविषयी कोणते प्रलाप काढले ते आपण सर्वांनी ऐकले आहेत. त्याचा हा उद्धटपणा, अरे थोडी लाज तरी धर, खदा खदा हसत शिशुपाल म्हणाला. आदरणीय लोकांच्या या सभेत आपली बायको दुसऱ्याची वागदत्त वधू होती हे सांगताना थोडी तरी लाज धर. ठीक आहे, आता सांगतोच आहेस तर सगळंच सांग की मी मदत करू. रुक्मिणी ही माझी वागदत्त वधू होती. तिला पळवून नेऊन तू तिच्याशी लग्न केलंस खरं, पण त्याआधी मनाने का होईना मी तिचा उपभोग घेतलेला होताच. तुझ्या अमंगळ जिभेला आवर घाल नीच शिशुपाल. हातात घेतलेलं चक्र गरागरा फिरवत कृष्ण ओरडला, तुझा अंत जवळ आला आहे हेच खरं. सभाजन हो, क्षमा करा. पांडवांच्या या राजसूय यज्ञप्रसंगी आपण सर्वांनी मला अग्रपूजेचा सन्मान प्रदान केला आहे, तेव्हा या यज्ञाला पहिली आहुती मीच देतो. सांभाळ शिशुपाल. शिशुपालनंही खडग उपसलं. तोही युद्धासाठी सज्ज झाला, परंतु कृष्णाच्या हातून सुटल्या चक्रानं तत्पूर्वीच त्याच्या मस्तकाचा वेध घेतला होता.
क्षणार्धात शिशुपालाचं मस्तक धडावेगळं होऊन जमिनीवर गडगडत गेलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.